उपास हाय, फराळ झाला की नाही राजाबाई?
आई, हे बघ माय, उजडल्यापासून काय फराळच करावं काय उपास असला म्हणून बी. बघ माय.
तुम्ही करणार तर पुरी तर केले असता की.
आई, पुरे करणार तर काय झालं? त्याला कालपासून तासच पडल्या, उद्या उपास आहे, उद्या उपास आहे म्हणून रात्री जेवढा ढवळ भिजू घातले साबुदाण्याचा, त्याला करणार तर काय झालं?
निस्ता शाबू बरंच.
साबुदाणाच आहे का निसता? सकाळी झाले काय की काजू बदाम, गिलास गिलास दूध झाले, पेड खजूर झाली. दहा वाजता लगेच शाबूची खिचडी झाली आणि दुपारी काय की शाबूचे वडे म्हण ते बी झाले. आता चार वाजता काय करावं की माय, उपास आहे माय, काय करावं की माय, मग ज्यूस ठेव का? हा, तेवढ्यावर राहते का आपल्याला? होतं का आपल्या काळात एवढं खात होतो आपण? सासूच्या हाताकडे बघावं लागत होतं. उपास धरलं की आता देईल, तवा देईल, तवा देईल. एवढं दिली तर कुणीकडल्या काय की जात होतं. त्याने का आपल्याला विचारलंय का? सासाला विचारायचं राहिलं नाही आता. तेव्हा काय करला लाव, खाऊ वाटलं तर खावा म्हणलंय. आपल्याला खाऊ वाटलं तर खावा, नाही तर आपण गुन्हा बसा. हम्म.
बरं झालं की आता सांच्याची भिनगोरी झाली, रात्री का आता.
एवढ्या कशाला माय? आता काय की ते बगर आणि शाबून करून त्याच्या रोट्या म्हणून आलूची भाजी म्हण, कशाला धरावा उपास असला पोटासाठी म्हण.
काय काय होईना धरलंय तेवढंच बक्कल झालं व.
काय काय व्हायना धरलंय की ते बी तुमचं बरोबर आहे. गाढवानी सरभर शिवरात्र धर्म.